नमस्कार. काय केमिकल वॉटर सोल्युबल खताबरोबर आपण बायोप्रॉडक्ट किंवा बायोफर्टिलायझर देऊ शकतो का? कुठलेही नॉन लिव्हिंग ऑर्गॅनिझम जर आपण वापरत असाल, नॉन लिव्हिंग ऑर्गॅनिझम म्हणजे मेलेले कार्बोनिक तत्व, म्हणजे ह्युमिक ॲसिड असो, अमिनो ॲसिड असो, सीवीड असो किंवा फुलविक ॲसिड असो, यांच्याबरोबर कुठलंही वॉटर सोल्युबल किंवा खत आपण वापरू शकतो, त्याच्यात काही प्रॉब्लेम नाही. पण लिव्हिंग ऑर्गॅनिझम जर आपण घेत असो, लिव्हिंग ऑर्गॅनिझम म्हणजे biofertilizer, NPK bacteria, consortia, Trichoderma, Pseudomonas, जे पण बेनिफिशियल जीवाणू आहे किंवा बेनिफिशियल फंगस आहे, यांच्याबरोबर आपण कुठलंही वॉटर सोल्युबल घेऊ शकत नाही. कारण ज्यावेळेस आपण कुठलंही वॉटर सोल्युबल घेतो आणि त्या वॉटर सोल्युबल खताचा साल्ट इंडेक्स जर जास्त असेल, त्या खताचा EC जास्त असेल, तर जी पण लिव्हिंग ऑर्गॅनिझम आहेत, मग त्या बॅक्टेरिया असतील किंवा बेनिफिशियल फंगस असतील, त्यांना एक ऑस्मॅटिक शॉक बसू शकतो आणि त्या बॅक्टेरिया किंवा ते चांगले फंगस मरू शकतात. म्हणून आपल्याला केव्हाही कुठलंही बायोफर्टिलायझर वॉटर सोल्युबल बरोबर वापरायचं असेल तर ते आपण वापरू शकत नाही. आपल्याला वेगवेगळ्या दिवशीच वापरायचं आहे. धन्यवाद.